हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अम्ब्रेला वन पीस म्हणजे डबल लेअरचा अम्ब्रेला घेरदार असा वन पीस कसा शिवायचा तेच मी सांगणार आहे. तर त्यासाठी ना मी इथं पहिल्यांदा अस्तरचं म्हणजे कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे आणि त्याला असं डबल फोल्ड केलं आहे. त्याच्यानंतर असं 4 फोल्ड केलं आहे, म्हणजे आपण जी घडी घालतो तशी घडी घातलेली आहे. बघा इथं 4 फोल्ड आहे. आणि त्याच्यानंतर बघा सगळ्यात पहिलं मी इथं उंची टाकते. तर उंची ना चेस्टनुसार टाकायची, छाती जेवढी असेल ना तेवढी. तर मी इथं स्मॉल साईजचा ड्रेस शिवते म्हणजे 32 साईजचा, त्याच्यामुळे इथं मी उंची 15 इंच घेतलेली आहे. म्हणजे आपली तयार उंची ही 14 इंचच एवढी रेडी होईल किंवा मग 13.5. त्यानंतर आता छातीचा चौथा भाग घ्यायचा. छाती होती 32 इंच, 32चा चौथा भाग येतो 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, अशी रुंदी टाकली आणि उंची आणि रुंदीचा बॉक्स तयार केला. त्याच्यानंतर गळा रुंदी टाकली 2.5 इंच, शोल्डर टाकला आहे 6 इंच. त्याच्यानंतर मुंडा टाकते इथं 6.5 इंच. ड्रेसमध्ये मुंडा वाढीव असतो लक्षात ठेवायचं, त्याच्यामुळे ड्रेस कम्फर्टेबल बसतात. त्यानंतर मुंड्याला 1 इंचावरती आणि 1.5 इंचावरती असे 2 गोलाकार देऊन घेतले. त्याच्यानंतर गळ्याची उंची टाकते, म्हणजे पुढच्या गळ्याची उंची मी घेणार आहे इथं 6 इंच, 6 किंवा 5.5 एवढीच घेतलेली आहे. इथं बॉक्स तयार करून घेतला आणि ह्यालासुद्धा गोलाकार देणार आहे. मी गोलच गळा ठेवणार आहे, तुम्हाला कोणता शेप घ्यायचा असेल तो शेप इथं घेतला तरी पण चालतंय. मी इथं गोलच ठेवणार होते, तर इथं मी गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर कमरेचं मेजरमेंट टाकायचं, जेवढी कंबर असेल ना त्याचा चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि ही झाली कमरेचं मार्जिन. तर आता इथं आपल्याला जसं मार्किंग केलं आहे तसंच कटिंग करायचं. कटिंग करताना फक्त बॅकचा म्हणजे बाहेरचा जो मुंडा ना तिथून कट करायचा, आतला मुंडा कट करायचा नाही आहे, ठीक आहे. तर आता आपले 2 पार्ट रेडी झालेत, मागचा आणि पुढचा. आता सगळ्यात आधी आपण जो पुढचा आहे ना तो पार्ट घेऊया आणि त्याचा गळा इथं कट करून घेऊया. त्याच्यानंतर जो इथं वाढीव मुंडा आहे ना तो सुद्धा आपण इथं कट करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला जो मागचा भाग आहे ना तो घ्यायचा आहे. मागच्या व्हाईट कपडा असल्यामुळे जी काही मार्किंग होती ना ती पाठीमागे जशीच्या तशी दिसत होती, तीच मी इथं डार्क केली. पण बॅकचा गळा एवढा कमी नको आहे, त्याच्यामुळे मी इथं गळा वाढवून घेते, म्हणजे उंची गळ्याची 9 इंच एवढी मी उंची ठेवणार आहे. तो सुद्धा मी गोलच गळा घेणार आहे, त्याच्यामुळे गोलाकार दिला आणि तो सुद्धा इथं मी कटिंग करून घेतला. आता वरच्या भागाची आपली कटिंग इथं झालेली आहे मागच्या आणि पुढच्या. आता आपण याचं ना मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊया. जसा आपण आता 4 फोल्ड कपडा ठेवला होता तसाच आपल्याला त्याचासुद्धा 4 फोल्ड कपडा करायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथं मी 4 फोल्ड कपडा करून घेते आणि आपले जे पार्ट आहेत ना ते ह्याच्यावरती ठेवायचे आणि दुरून दुरून आपल्याला कट करायचं आहे. एक्झॅक्ट कट टू कट नाही करायचं, लांब लांबनी आता असं कट करून घ्यायचं. बघू शकता इथं मुंडा पण कट करून घेतला आणि अलीकडनं पण मी इथं कट करून घेतलं आहे.
त्यानंतर आता आपण बाहीची कटिंग करूया. तर बाहीसाठी मी इथं अस्तर वापरणार नाही आहे, मेन फॅब्रिकवरतीच मी डायरेक्ट बाहीचं कटिंग करते. फुल बाही आहे त्याच्यामुळे इथे मी इथं घडी घालून घेते. 4 फोल्डच घडी आपल्याला इथे सुद्धा घालायचे आहे, म्हणजे आपल्या 2 बाह्या तयार होतील. तर इथं उंची टाकणार आहे, आपली जी हाताची पूर्ण उंची आहे ना तेवढी, आणि त्याच्यामध्ये साधारणतः 5 इंच ॲड करायचं. तर मी इथं 26 इंच उंची घेतलेली आहे बघा. त्यानंतर आपला छातीचा चौथा भाग होता 8 इंच, म्हणजे 32चा चौथा भाग 8 इंच. 8 इंच आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. इथं बघा वरच्या साईडनी रुंदीची मार्किंग केली, जिथं रुंदीची मार्किंग केली तिथून खाली आपल्याला 2.5 इंचावरती अजून एक मार्किंग करायची आहे आणि मग आपला जो बाहीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा. हे बघा असा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर दंडघेराची इथं मार्किंग करून घ्यायची आणि आता हे आपलं सरळ ड्रॉ करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण जशी मार्किंग केली ना तशीच आता इथं बाही कट करून घेऊया. बाही कट करताना थोडं व्यवस्थित लक्ष देऊन कट करायचं, नाहीतर खूप जास्त फिटिंग होते मग हातामध्ये बाही. हे बघा इथं माझं बाहीचं कटिंग करून झालेलं आहे. आता ही बाही ओपन करूया आणि जो आतला शेप आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. 2 पार्ट घ्यायचे आहेत, म्हणजे 2 असं आपला आता डबल आहे, ठीक आहे. आधी 4 होल्ट आता डबल आहे. तर आता आपण इकडनं दोन्ही बाहीचं सोबतच जो कर्व आहे ना तो कट करून घेतला. त्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपण इथं आता घेर तयार करूया. घेर तयार करण्यासाठी बघा जे काही शिल्लक कपडा आहे ना त्याला मी 4 फोल्ड करून घेणार आहे. आता हे डबल आहे, आता हे 4 फोल्ड झालं, ठीक आहे. आता 4 फोल्ड झाल्यानंतर याचे बरोबर पार्ट पकडायचे. जॉर्जेटचा कपडा आहे, सुळसुळीत असतो, त्यामुळे हे बघा असं आता मी 4 फोल्ड इथं केलेला आहे, ठीक आहे. आता हे 4 पदरी कपडा आहे. आता आपले जे वरचे भाग रेडी झालेले होते ना अस्तरचे ते घ्यायचे आहेत, कारण ते एक्झॅक्ट होतं. ते बघा असं इथं ठेवून द्यायचं आणि जिथं कमरेचा पार्ट बसतो ना तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे खडूनी. तर इथं मार्किंग व्यवस्थित दिसत नाही आहे, पण ते थोडंसं तुम्ही समजून घ्या. आता इथून जिथं मार्किंग केली ना आपलं वरचा भाग तयार किती होता 14 इंचाचा. 14 पासून खाली आपली जी पूर्ण उंची आहे ना जेवढी टाकायची आहे तुम्हाला टाकू शकता. आणि इथं जॉईंट वगैरे द्यायची गरज नाही, जर कंबर कमी असेल तर, कंबर वाढीव असेल तर खालच्या साईडनं ना घेर कमी पडला तर जॉईंट करावा लागतो. तर इथं तर हाच कपडा जास्त होत होता. तर जेवढी उंची असेल ना तेवढी मार्किंग करून घ्यायची. मी इथं 41वरती मार्किंग केलेली आहे, कारण त्यांना गुडघ्याच्या थोडासाच खाली अम्ब्रेलाचा जो ड्रेस आहे ना तो पाहिजे होता त्यासाठी. आता जिथे मार्किंग केली तिथे आपण कटिंग करून घेऊया. आता हे 4 फोल्ड आहे, म्हणजे ओपन केल्यानंतर आपले 2 पार्ट तयार होतील, एक पाठीमागचा आणि एक पुढचा, ठीक आहे. हे बघू शकता असे, म्हणजेच आपला हा डबल अम्ब्रेला झाला. अम्ब्रेलासाठी असं आपण त्रिकोणी घडी घालतो, पण तशी न घालता आपण इथे पसरवून घडी घातली होती. आता आपण सेम अस्तरचाही इथं फोल्ड करूया, पण अस्तर आपल्याला आता तसा फोल्ड करायचा नाही, आपल्याला अस्तरचा डबल घेर नको आहे. त्यासाठी अस्तर आपण जसा अम्ब्रेलासाठी टाकतो म्हणजे त्रिकोणामध्ये, तसाच आपल्याला त्रिकोणामध्ये ते टाकायचा आहे. बघा म्हणजे पहिल्यांदा मी डबल केला आणि त्रिकोणामध्ये केल्यानंतर आता हा 4 फोल्ड झाला आहे. हे बघा आता हा 4 फोल्ड झालेला आहे.
तर आता आपण वरचा भाग जसा ठेवला होता तसाच इथेही ठेवून घ्यायचा आणि जेवढी उंची असेल ना तेवढी उंचीची मार्किंग करायची आणि मग तोही अस्तर कट करायचा. मेन फॅब्रिकपेक्षा उंची 1 इंचानी कमी घ्यायची आपल्याला, म्हणजे इथं मी 40 वरतीच मार्किंग केलेली आहे उंचीची. आता इथं जशी मार्किंग आपण केली ना तसंच आपण हा अस्तरचा पार्ट पण कट करून घेऊया. आता अस्तर आपण त्रिकोणामध्ये घडी घातला होता त्याच्यामुळे एका साईडनी जॉईंट येतो, तर तो जॉईंट आपल्याला ओपन करून घ्यायचा असतो. हे बघा इथं जॉईंट आलेला आहे, म्हणजे मग आपले मागचा आणि पुढचा दोन वेगवेगळे पार्ट तयार होतील. त्यासाठी इथं आपले दोन वेगवेगळे पार्ट रेडी झालेत आणि आता आपलं सगळं जे कटिंग आहे ना ते करून झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट शिलाई करायला चालू करूया. तर मी तो ओपन करून दाखवते की ह्या पार्टमध्ये जॉईंट येत नाही, आपण चारदा घडी घातलेली म्हणजे आपला डबल अम्ब्रेला हा घेर तयार होणार आहे. त्यानंतर आता आपण शिलाई करायला बसूया. सगळ्यात आधी मागचा पुढचा कोणता पण पार्ट घ्या, सेमच पद्धतीने रेडी होतात. त्याला इथं मी ठेवून घेतलं, त्याच्यावरती सरळ भाग ठेवायचा. तर सरळ उलट्या जॉर्जेटमध्ये काही कळत नाही. त्याच्यावरती मी इथं अस्तरचा पार्ट ठेवला आहे. जास्त सुळसुळीत कपडा होत असेल तर पिना लावून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं गळ्याचं जो काही शिलाई आहे ना ती शिलाई देऊन घ्यायची आहे 0.75 इंचावरची. हे बघा खूप जास्त सुळसुळतो हा कपडा, तर पिना लावून घेतल्या तर चांगलं फिनिशिंग येईल. त्यानंतर आता इथला जो काही गळ्याचा आतला पार्ट आणि एक्स्ट्रा कपडा तो कट करून घेते आणि मग छोटे छोटे कट्स देऊन घेऊया. म्हणजे गळा पलटी केला ना मग तिथं चुन्नट येत नाही, रिंकल अशा येतात ना ते येत नाही, त्यासाठी. आता कट देऊन झाले की आपण अस्तरचा जो पार्ट आहे ना तो आतमध्ये टाकूया आणि त्याच्यानंतर मग इथे आपण दाबटीप देऊन घेऊया. आता दाबटीप अगदी कडेला नाही द्यायची, थोडं 2 लाईन आपल्या टेपच्या सुटतील ना एवढे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा अशी मी इथं दाबटीप देऊन घेते. दाबटीप देऊन झाली की मग आपल्याला हा उलटा करायचा आहे पार्ट आणि एकामेकाला जॉईंट करायचा आहे. फिनिशिंगमध्ये ही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे जॉईंट करणं कपडे एकमेकाला. तर आता इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जॉईंट करून घेऊया पूर्ण पार्टला. बघा पूर्ण शिलाई देऊन झाली की मग जास्तीचा जो कपडा आहे ना तो आपल्याला इथं कट करून द्यायचा आहे.
तर इथं मी सगळा जास्तीचा कपडा कट करून टाकला. आता पुढचा भाग आहे त्याच्यामुळे याला आपल्याला टक्स द्यायचे आहे. जसं आपण ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला टक्स देतो ना तसा सेम इथं टक्स देऊन घ्यायचा आहे. मधून फोल्ड करायचं शोल्डरमधून आणि इथे टक्स देऊन घ्यायचे. साधारणतः 5.5 इंच उंचीचा हा टक्स राहतो. आणि आता सेम पद्धतीने आपण बॅक पार्टसुद्धा म्हणजे मागचा भागसुद्धा रेडी करून घेऊया. मागच्या भागाला फक्त टक्स टाकायचे नाही आहे, जसं आपण आधी रेडी करून घेतला होता सेम तसाच रेडी करायचा विदाऊट टक्स. त्यानंतर एक पार्ट इथं सरळ उलटा ठेवायचा आणि त्याच्यावरती दुसरा पार्ट इथं सरळ ठेवायचा. माझं फिटिंगची म्हणजे फिनिशिंगची ही पद्धत आहे जी मी सगळ्याच ड्रेसमध्ये वापरते. पहिल्यांदा इथं मी ना कडेनी शोल्डरला शिलाई देऊन घेतली बघा, दोन्ही शोल्डर जॉईंट करून घेतलेत एकमेकाला. आणि त्याच्यानंतर मग उलटं करून मी आपण जसं शोल्डर दाबतो ना सेम तसं दाबणार आहे. ह्याच्यामध्ये धागे निघत नाही आणि फिनिशिंग चांगलं निघतं, कारण घरगुती असल्यानंतर आपल्याकडे ओव्हरलॉक नसतं, त्यासाठी मग मी ही पद्धत वापरते. शक्य तेवढं चांगलं फिनिशिंग द्यायचं मी माझ्या हे परीने प्रयत्न करतच असते आणि शक्यतो सगळ्याच ड्रेसला मी अशाच प्रकारे फिटिंग करते म्हणजे फिनिशिंग देते. तर आता दोन्ही इथं शोल्डर माझे जॉईंट करून झाले, बघू शकता दोन्ही शोल्डर मी इथं जॉईंट करून घेते आणि दोन्ही शोल्डरला डबल डबल टीप द्यायची म्हणजे शोल्डर लवकर निघणार नाही शोल्डरची शिलाई त्यासाठी. तरी बघा असं. त्यानंतर आता आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. तर बाहीचं पहिल्यांदा दंडघेराच्या बाजूने डबल फोल्ड करायचं आणि खेचायचं नाही, सरळ सरळ ही शिलाई द्यायची, नाहीतर मग इथं ना असं वेगळंच रिंकल आल्यासारखं होतं, त्यासाठी अशी सरळ टीप दिसत नाही त्यासाठी. आता आपण आपला जो पार्ट आहे ना वरचा तो सरळ ठेवूया आणि ही बाही आहे ना मधून अशी फोल्ड करू आणि मधून बरोबर शोल्डरची जी आपली लाईनची शिलाई असते ना त्या लाईनवरती मध्य ठेवूया आणि मग इथून बाही जॉईंट करून घेऊया. आता ही बाही माझ्या पद्धतीनं जर तुम्ही कट करत असाल छातीचा चौथा भाग टाकून तर तुमची बाहीची जी काही लांबी आहे ना ती वाढणारही नाही आणि कमी पण होणार नाही, जेवढी पाहिजे तेवढीच एक्झॅक्ट बाही तयार होते. आता जॉर्जेटचा कपडा आहे त्याच्यामुळे थोडीशी लांबायची शक्यता असते, पण तरी इथं काही जास्त लांबलेली नाही आहे. ठीक आहे, तर आता सेम आपण मध्यातून म्हणजे शोल्डरपासून परत दुसऱ्या साईडची जी बाही आहे ना ती पण जॉईंट करून घेऊया. आणि आता दुसऱ्या जी बाजूची बाही आहे ना ती पण मी सेम अशाच प्रकारे जॉईंट करून घेते. साधीच बाही आहे इथं, फक्त लांब बाही आहे एवढंच काय तो फरक आहे. आणि आता इथं पण हा जो जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून देऊया, अगदी कट टू कट कट करायचा. त्यानंतर बघा आता आपण जो काय आपला खालचा पार्ट आहे ना घेराचा, तर तो घेर आपण जोडून घेऊया. ठीक आहे, तर पहिल्यांदा आपण आपला जो वरचा पार्ट आहे ना तो सरळ ठेवूया, कोणताही घ्या, मागचा घ्या पुढचा घ्या. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जो आपला मेन फॅब्रिकचा आहे ना तो पार्ट पहिल्यांदा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे.
आता मी इथं थोडासा जास्तीच कपडा कट केला आहे, कारण मला मधोमध अशा 2-3 प्लेट टाकायच्या, जेणेकरून जो अम्ब्रेलाचा घेर आहे ना तिथं मध्ये अशा प्लेट दिसतात. ज्यावेळेस आपण ड्रेस घालतो ना त्यावेळेस खूप छान दिसतं फिनिशिंगला आणि दिसायला. त्यामुळे मी इथं मध्ये 3 प्लेट येतील एवढा मी इथं जास्त थोडासा कपडा इथं कट केलेला होता. तुम्ही कट टू कट केलं तरी पण चालतंय. आता इथे आपल्याला अस्तरचा जो पार्ट आहे ना तो सुद्धा इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. सेम पद्धतीने मी इथं अस्तरचा जो पार्ट आहे ना तो जॉईंट करते. अम्ब्रेला ड्रेस शिवणं हे सगळ्यात सोपा ड्रेस आहे अम्ब्रेला ड्रेस, कारण याच्यामध्ये काहीच तामझाम नसतं, अगदी सिंपल पार्ट असतात, ते एकामेकाला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि झाला आपला ड्रेस इथं रेडी. ठीक आहे, तर अस्तरमध्ये इथं जास्त नव्हतं झालं, कारण अस्तर मी कट टू कट कट केला होता त्यासाठी. ठीक आहे, तर आता सेम पद्धतीनं मी दुसऱ्या भागाकडे सुद्धा असंच जोडून घेते. बघा इथं 3 प्लेट आल्यात मधोमध, तुम्हाला दिसत असतील ना तर, आणि खूप सुंदर लुक दिसतो तुम्हाला सगळ्या शेवटी दिसेलच. आता सेम पद्धतीने आपण दुसरा पार्टसुद्धा इथं रेडी करून घेऊया. आता आपले दोन्ही पार्ट इथं रेडी झालेत. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करताना सरळ भागाकडून पहिल्यांदा मी फिटिंग करत असते. माझा प्रत्येक ड्रेस हा सरळ भागाकडून पहिल्यांदा फिटिंग होतो. तर अगदी कडेकडेनी सरळ भागाकडून पूर्ण ड्रेसला आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा असं पूर्ण आपल्याला इथं फिटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे कमरेपर्यंतच करायचं आहे, कमरेच्या खाली जायचं नाही आहे. ठीक आहे, कमरेपर्यंत करायचा आणि जो जास्तीचा कपडा आहे ना तो कट करायचा. आणि आता ह्याला उलटं करायचं आणि उलटं करून मग आपण आपली जी फिटिंगच्या टिपा असतात ते टाकून घ्यायच्या. तर हे बघा, जेवढं जे काही तुमचं मेजरमेंट असेल ना फिटिंगमध्ये ते तुम्हाला इथं दंडघेर, पुढचा हाताचा तो टाकून इथं सरळ टिप देऊन घ्यायची आहे फिटिंगची.
बघू शकता इथून मी अशी सरळ जी टीप आहे ना ती देऊन घेते. अशा ड्रेसमध्ये ना जे घेरदार ड्रेस असतात त्याच्यामध्ये फक्त फिटिंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की जो साईडचा आपला पार्ट असतो ना तो वेगळा घेर आहे ना तो बरोबर आला पाहिजे. तिथं बिलकुलसुद्धा असं काही जोडलं आहे किंवा असं काही वाटलं नाही पाहिजे. तर ती टीप तुम्हाला मी पुढे सांगते आता इथून पुढे. तर आता बघा कमरेपर्यंत आपलं हे फिटिंग करून झालेलं आहे. आता इथं अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा म्हणजे आपले चारही मागचे दोन आणि पुढचे दोन असे चारही पार्ट मी इथं सोबत घेतलेत. आणि कमरेच्या खाली आपल्याला एक 4 इंच जायचं आहे, 3.5-4 इंच इतकं खाली जायचं आहे. हे बघा एवढं. आता सुई आतमध्ये ठेवायची आणि आपल्याला अस्तर वेगळे करायचे आहे दोन्ही. ठीक आहे, अस्तर वेगळे करायचं. आणि हे जॉईंट तुमचा खूप इम्पॉर्टंट असतो घेरमधल्या ड्रेसमध्ये खूप जास्त, कारण हे बरोबर आलं पाहिजे, नाहीतर साईडला उगाच कसतर दिसतंय तर ते बरोबर नाही. आता इथून खाली आपल्याला सरळ ही फिटिंग जी काय आहे ना मेन फॅब्रिकची ती करून घ्यायची आहे खालीपर्यंत. आता इथं छोटासा तिरका कट मारायचा आणि इथून आपल्याला अस्तर बाहेर काढायचा आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचं नाही आहे, तर बघू शकता आता फक्त आपल्याला अस्तरच घ्यायचं आहे, मेन फॅब्रिक आतमध्ये ढकलून द्यायचं. ठीक आहे, आणि आता हे सुद्धा आपण खालीपर्यंत सेम शिलाई देऊन घेऊया. आणि ह्याच्यामुळेच आपला जो घेर आहे ना तो चांगला दिसतो, वेगवेगळा आपण जे जॉईंट करतो ना त्याच्यामुळे. आता इथं जो जास्तीचं थोडंसं दिसतं ना कपडा तो कट करूया आणि दुसरी जी काही फिटिंगची टीप आहे ना ती दुसरी टीप देऊया. मी शक्यतो 2 टिपा देत असते फिटिंगसाठी. हे बघू शकता मी दुसरी टीप देते फिटिंगची, जेणेकरून एखादी फिटिंग जरी झाला तर उसवता येईल त्यासाठी. आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडला सुद्धा ड्रेसला फिटिंग करून घेते सेम पद्धतीने. ठीक आहे, तर आता आपला दोन्ही साईडनी ड्रेस फिटिंग झाला आहे. आता आपण सगळ्यात आधी अस्तरला सिंगल फोल्ड करूया, म्हणजे पूर्ण घेरला. हे बघा पहिल्यांदा सिंगल फोल्ड करायचा आणि त्याच्यानंतर दुसरा फोल्ड करायचा. ह्याच्यामुळे अस्तर चांगल्या पद्धतीने ना फोल्ड होतो, नाहीतर मग ते फोल्डिंग बरोबर दिसत नाही. त्यासाठी पहिल्यांदा सिंगल करायचं आणि त्याच्यानंतर मग दुसरा फोल्ड द्यायचा आपल्याला. आणि मेन फॅब्रिकमध्ये सुद्धा सेम ह्याच पद्धतीने फोल्ड करायचा आहे. पिको केला तर अजूनच छान दिसतं अस्तरला आणि मेन फॅब्रिकला दोन्हीला जर पिको केला ना तर अजून मस्त दिसतं. पण मला इथं लेस लावायची आहे त्याच्यामुळे मला इथं पिको नाही करता आला त्यासाठी. त्यानंतर आता सगळ्यात शेवटी इथं मी मेन फॅब्रिकला लेस लावून घेते. बघा साधारणतः 4.5 मीटर एवढी मला लेस लागली होती, जितका आपला घेर आलेला होता या ड्रेसचा.
तर हे बघा, पूर्ण लेस लावून घेते आणि हा आहे आपला ड्रेसचा फायनल लुक. तर कसा वाटला या ड्रेसचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ड्रेस खूप छान घेरदार असा रेडी झाला आहे. आणि लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आता मी ना डेली 2-3 दिवसातून तरी एक व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.